नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या जीवनात गरिबी आहे, पैसा येत नाही, कोणत्याही कामात यश मिळत नाही, अगदी काही लोकांचं अर्ध आयुष्य संपत आलं मात्र यश मिळालेलं नाही, हातावरचे पोट आहे किंवा जितकी तुम्ही मेहनत करता इतका पैसा मिळत नाही, अशा वेळी आपल्या काही सवयी तुम्ही नक्की बदला. आज आपण एक अशी वस्तू पाहणार आहोत की जी जर आपण दररोज सकाळी तोंडात टाकली तर मित्रांनो, ही लक्ष्मी प्रधान वस्तू आपल्याकडे लक्ष्मी खेचून आणते, लक्ष्मीला आपल्या जीवनात आकर्षित करते. तंत्र मंत्र शास्त्रात लवंग, विलायची, लिंबू अशा अनेक वस्तूंचा, पदार्थांचा वापर हा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी केला जातो. या वस्तू अशा असतात की ज्या आपल्या विचारांना वास्तवामध्ये उतरवण्याचे काम करतात. मित्रांनो, आजचा जो उपाय आहे हा आपण दररोज केला तरी चालेल, मात्र विशेष करून जर पौर्णिमा तिथी असेल, अगदी वर्षभरातील कोणतीही पौर्णिमा किंवा शुक्रवार जो माता लक्ष्मीचा वार मानला जातो तो दिवस असेल किंवा बुधवारचा दिवस असेल तर या दिवशी हा उपाय केल्यास त्याचा रिझल्ट, त्याचे फळ जे आहे ते तत्काळ मिळते. दररोज जरी हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. हा उपाय केल्यामुळे जीवनात पैसा येऊ लागेल, जीवनातील गरिबी निघून जाते, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या ठिकाणी यश मिळू लागतं, सतत तुमच्या खिशामध्ये पैसा खेळाल. मात्र कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने, आस्थेने आणि विश्वासाने केला तरच त्याचं फळ मिळतं. मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता हा उपाय करा. आणि सर्वात मोठी चूक की जे लोक वारंवार ही चूक रिपीट करतात आणि त्यामुळे त्यांना त्याचं फळ मिळत नाही, ती चूक म्हणजे आपण करत असलेल्या उपायांबद्दल चुकूनही कुणाकडे वाच्यता करू नका, याबद्दल कोणाजवळही बोलू नका, अगदी जवळचा मित्र असेल तरीसुद्धा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा हा उपाय त्याचा रिझल्ट दाखवू लागेल आणि तुमच्या जीवनात पैसा येऊ लागेल आणि पैसा येऊ लागला म्हणून आनंदाच्या भरात आपल्याकडील पैसा दिसून देऊ नका. या दोन गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या, फॉलो केल्या तर जीवनात पैसा टिकून राहील. मित्रांनो, पैशाला सुद्धा नजर लागते. नजर जशी घरातील लहान मुलांना नजर लागते, घरातील मोठ्या माणसांना नजर लागते, अगदी त्याचप्रमाणे पैसा ही लक्ष्मी आहे आणि जेव्हा तुम्ही तिचं उथळ प्रदर्शन करता तेव्हा त्या पैशाला नजर लागतेच. पैसा टिकून राहणं फार महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याकडे नेहमी पैसा खेळू लागेल. हा जो उपाय आपण पाहणार आहोत तो तर तुम्ही कराच, मात्र आता लक्ष्मीची नित्य नियमाने पूजा करत चला. जर शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीची जर आपण विधिवत पूजा करू लागलात, लक्ष्मीचा श्रीम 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 हा मंत्र अगदी साधा सोपा मंत्र आहे. दररोज नित्य नियमाने जप करत चला. अगदी गरीबातील गरीब सुद्धा धनवान बनू लागतो. या उपायासाठी आपण एका लक्ष्मी प्रधान वस्तूचा या ठिकाणी वापर करायचा आहे आणि ती वस्तू आहे विलायची. दोन प्रकारच्या विलायची असतात, एक हिरवी विलायची आणि दुसरी मोठी करड्या रंगाची, ब्राऊन रंगाची विलायची. पण या उपायासाठी आपण हिरव्या रंगाच्या विलायचीचाच वापर करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की लोकांना सवय असते, त्यांच्या तोंडात विलायचीपासून बनलेल्या काही वस्तू असतात किंवा विलायची ते तोंडात सतत चघळत असतात. अशा लोकांकडे तुम्ही पहा, भरपूर पैसा येतो. तुम्ही कधीही निरीक्षण करत राहा, खूप धनश्रीमंत असतात, धनवान असतात. मात्र ही माहिती ऐकून अनेक जण विलायची वापर करतील किंवा सुरुवात केली तर अतिशय उत्तम. म्हणजे जसं तुम्ही चहामध्ये विलायचीचा वापर करा, तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्याकडे पैसा येऊ लागलाय. हा जो उपाय आपण पाहणार आहोत केवळ विलायची खाऊन चालणार नाही. एक विधी असते, कोणत्याही गोष्टीचा एक नियम असतो आणि त्या नियमानुसार तो उपाय जर आपण केला तर त्याचं फळ तात्काळ मिळतं, शीघ्र मिळतं. दररोज सकाळी उठल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. म्हणजे स्नानादी वगैरे नित्यकर्म आटपून देवपूजा जरी करून जमिनीवरती आसन टाकून बसायचं आहे आणि माता लक्ष्मीस प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, तुम्हाला प्राप्त करण्यासाठी, तुमच्या आमच्या घरात स्थायी वास निर्माण करण्यासाठी आम्ही हा उपाय करत आहोत आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला यश द्या. आमच्या घराची, आमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभराट तुमच्या कृपेने होऊ द्या, अशी मनोकामना माता लक्ष्मी समोर व्यक्त करा. माता लक्ष्मीची नित्यनेमाने उपासना करत चला. आणि ज्या लोकांच्या घरात भरपूर पैसा आहे मात्र सुख मिळत नाही, जवळ असलेल्या पैशाचा उपभोग घेता येत नाही, अशा लोकांनी नारायणाची म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना करा. सर्व सुख प्रदान करणारी ती देवता आहे. पैसा आणि सुख या दोन्ही गोष्टी मित्रांनो जीवनात फार महत्त्वाच्या असतात. लोक म्हणतात जीवनामध्ये कटकटी वाढल्या आहेत, श्रीहरींची उपासना करा. पैसा आणि पैशाचा ओघ हवा असेल, जर पैशाचा महापूर हवा असेल तर माता लक्ष्मीची उपासना केल्याशिवाय पर्याय नाही. लक्ष्मीची प्रार्थना करा. श्रीम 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 किंवा ओम महालक्ष्मी नमः अशा प्रकारच्या कोणत्याही मंत्रांचा जप करा. तर मित्रांनो, देवपूजा करून जमिनीवर आसन टाकून स्वच्छ वस्त्र परिधान करून उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचे आहे आणि त्यानंतर आपल्या डाव्या हातात 3 हिरव्या विलायची घ्यायची आहेत. आता लक्षात ठेवा, विलायची ताजी हिरवीगार असाव्यात, कुठेही फुटलेल्या वाळलेल्या नसाव्यात. याचे कारण उपायावेळी आपले विचार, आपली एनर्जी ही सर्व त्या वस्तूमध्ये समाहित होते. महिला हा उपाय करत असतील तर 3 हिरव्या वेलची महिलांनी आपल्या डाव्या हातात घ्यायच्या आहेत आणि पुरुषांनी आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. मूठ घट्ट बंद करून ठेवायची. श्रीम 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 या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा म्हटला तरी चालेल किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळा म्हटलात तरी अतिशय उत्तम. कारण या ज्या विलायची असतात त्यांच्यामध्ये आपली पूर्ण इच्छा समाहित होतात, त्या अभिमंत्रित होतात आणि मग दिवसभरात सकाळी एक विलायची आपल्या तोंडात टाका आणि चघळत राहा, दुसरी विलायची दुपारी टाका आणि तिसरी विलायची तिसऱ्या प्रहरी म्हणजे 4-5 वाजता तोंडात टाकू शकता. जेव्हा तुम्ही थुंकणार आहात तेव्हा तुम्ही त्या उत्तर दिशेकडे पाहून थुंकायचे आहेत. मित्रांनो, हे सर्व करत असताना जर तुम्ही दररोज हा उपाय करताय, शुक्रवारी करताय किंवा पौर्णिमा तिथीला करू शकता, त्यावेळी आपल्या मनामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे विचार येऊ द्या. म्हणजे जसं की माझ्याकडे पैसा खेचला जाणार आहे, मला प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे, लक्ष्मीची माझ्यावरती कृपा होणार आहे, असे विचार आपण सातत्याने करत चला आणि माता लक्ष्मीची उपासना करायला विसरू नका. पैशात नक्की खेळाल. भाग्य नशिबात आहे ते तर मिळेलच, मात्र माता लक्ष्मीच्या कृपेने अगाध पैसा नक्की प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रचंड पैशाचा ओघ निर्माण होण्यासाठी आणखीनच एक उपाय पाहूया. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. अगदी 24 तासात तुम्हाला याचा चमत्कार पाहायला मिळेल. कलियुगात पैशाचे महत्त्व अनन्यसाधारण बनत चाललेले आहे. पैसा आहे तर सर्वस्व आहे अशी परिस्थिती बनलेली आहे. ज्या लोकांकडे मुबलक पैसा आहे त्यांना त्या गोष्टीची जाणीव होणार नाही. मात्र जे बंधू मित्र पैशासाठी धडपड करत आहेत, रात्रंदिवस मेहनत करत आहे, मात्र त्यांच्याकडे पैसा येत नाही, त्यांना या पैशाची व्यथा विचारा. आपण कितीही चांगलं असलं, सद्वर्तन असलो, प्रामाणिक असलो तरीसुद्धा जर आपल्याकडे पैसा नसेल तर लोक समाज आपली इज्जत करत नाही. लोकांचा सोडा, आपल्या घरचे सुद्धा, अगदी आपली पत्नी, मुले, आईवडील सुद्धा आपल्याला योग्य तो मान सन्मान देत नाहीत. हे अगदी सत्य आहे. पैसा हा देव नाही, मात्र देवापेक्षाही कमी नाही. हे आत्ताच्या कलियुगाची परिस्थिती आहे. पैसा हा सर्वस्व नाही, मात्र सर्वस्व प्राप्त करण्यासाठी पैशाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, अशा वेळी तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ जर मिळत नसेल, तुम्ही कष्ट तर खूप करताय पण साथ मिळत नाही, अशा वेळी तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला प्राप्त करून देण्याचे काम असे उपाय करत असतात. आणि म्हणून देरे हरी खटल्यावरी असे कधीच होत नाही. तुम्ही जी मेहनत करता त्याचं चारपट फळ हा उपाय तुम्हाला अवश्य प्राप्त करून देईल. आज आपण 10 रुपयांच्या नोटेचा एक जबरदस्त प्रयोग पाहणार आहोत आणि हा जर आपण पूर्ण तन मन धनाने जर केला, श्रद्धेने जर केला तर विश्वास ठेवा, पैसा तुमच्याकडे इतका येईल की तुमची जितकी अपेक्षा आहे त्याच्या कमीत कमी 4 पट जास्त धन तुमच्याकडे अवश्य, आणि तेही शीघ्ररित्या, खूप लवकर. पण तुम्ही तुमच्या कष्टामध्येच कधीही कमी पडू नये. हा उपाय आपण शक्यतो मंगळवारी करावा, शुक्रवारी करावा आणि तिथींच्या बाबतीत जर पाहिलं तर पौर्णिमा तिथी सर्वश्रेष्ठ आहे. अमावस्येला सुद्धा करू शकता आणि जर यापैकी कोणत्याही दिवशी करणं जर जमत नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरी चालेल. ही एक तांत्रिक क्रिया आहे. यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपली देवपूजेच्या वेळी किंवा सायंकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यावेळी जरी ही क्रिया केली तरी अतिउत्तम आहे. किंवा तुम्ही रात्री 12 वाजता मध्यरात्री जरी केली तरी उत्तम. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे, समोर एक पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती एक 10 रुपयांची नोट ठेवायची आहे. जर तुम्ही लकी असाल, भाग्यवान असेल तर ज्या नोटेमध्ये कोणताही अंक 4 वेळा रिपीट झालेला आहे, जसे की 1 1 2 2 2 3 3 3 4 4 4, शक्यतो 8 8 8 हा नंबर आहे, म्हणजे 8 4 वेळा रिपीट होतो. कुठेही होऊ द्या, शेवटी होऊ द्या, मध्ये होऊ द्या किंवा सुरुवातीला होऊ द्या, हा अंक नोटेवरती रिपीट झालेला आहे अशी नोट फार शुभ मानली जाते. 10 रुपयांची नोट जी कुठे फाटलेली नाही, जिला कुठे छिद्र पडलेलं नाही किंवा रंग लागलेला नाही, अशी साफ स्वच्छ सुंदर अशी 10 रुपयांची नोट त्या पाटावरती लाल कपड्यावरती ठेवायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडं केशर किंवा लाल चंदनसुद्धा घेऊ शकता आणि दोन्हीही नसेल तर लाल पेनने म्हणजे लाल शाईचा पेन आवश्यक आहे. आता ही नोट म्हणजे काय लक्षात घ्या. नोटा, नाणी, सोने, जे जे काही वैभव आपल्याला दिसते हे सर्व लक्ष्मीचे रूपे आहे. त्यामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मीची आपण पूजा करत आहोत, त्यामुळे तिथे आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्या दिव्यातील वात लाल रंगाची ठेवा, म्हणजे कलाव्यापासून वात बनवा. हातामध्ये जो आपण धागा बांधतो तो कलावा त्याची वात बनवू शकता किंवा कापसाच्या वातीला कुंकू लावून ती वात लाल करू शकता. तुपाचा दिवा श्रेष्ठ ठरतो. गाईचं तूप असेल तर उत्तम राहील, पण गाईचं नसेल तर तुपामध्ये थोडी हळद टाकू शकता आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या नोटेवरती थोडीशी हळद लावायची आहे. करंगळी जवळच्या बोटाने ती हळद लावा आणि त्यानंतर एक मंत्र जो आहे तो मंत्र आपण त्या नोटेवरती लाल पेनाने लिहायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम. या दोन मंत्राच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा देण्यास अजिबात विसरू नका. हा मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र आहे. हा मंत्र त्या नोटेवरती लिहिल्यानंतर आपल्या घराची जपमाळ असेल, कमळगट्ट्याची माळ असेल किंवा स्फटिकांची जपमाळ किंवा तुमच्याकडे जी जपमाळ असेल त्या माळेवरती ओम श्रीम ह्रीम क्लीम मंत्र 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला मनोभावे वंदन करून, म्हणजे या नोटेला मनोभावे वंदन करून धान्य, वैभव, सुख, समाधान, ऐश्वर्य, संपत्ती भरपूर प्रमाणात घरात येऊ दे अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही नोट आपल्या पर्समध्ये, पाकिटमध्ये ठेवून द्या किंवा तुमच्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीत ठेवून द्या. तुमच्या अपेक्षेपेक्षा कमीत कमी 4 पट अधिक धन आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने नक्की प्राप्त होईल. जेव्हा जेव्हा पौर्णिमा तिथी येईल त्यावेळी या 10 रुपयांच्या नोटेस धूप दीप दाखवण्यास विसरू नका आणि ही नोट कधीही खर्च होणार नाही याकडे लक्ष द्या. या उपायाबद्दल शक्यतो कोणाजवळही चर्चा करू नका. जेव्हा जेव्हा या उपायांची चर्चा होईल तेव्हा तेव्हा त्याची पावर कमी होईल, नेहमी लक्षात ठेवा. आणि हो, या उपायासोबत मेहनत करायला कमी पडू नका. धन्यवाद.